सत्याचा जीव धोक्यात, पुन्हा एकदा सत्यावर होणार जीवघेणा हल्ला, मंजू ठरणार जबाबदार. इन्स्पेक्टर मंजू मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे मंजूला अर्ध्या रात्री फोन येतो आणि तिला सांगितलं जातं की तुझ्या नवऱ्याचा जीव धोक्यात आहे आणि त्यानंतर मात्र मंजू कसलाही पुढचा मागचा विचार करत नाही आणि सत्याचा जीव वाचवण्यासाठी निघते. मंजू बाईक घेऊन सत्याच्या घरापर्यंत पोहोचते. त्यानंतर ती दरवाजा उघडत नाही म्हणून दरवाजा तोडते सुद्धा, पण समोर तिला दिसतं की एक व्यक्ती सत्याच्या जीवावर उठलेला आहे. सत्यावर त्याने चाकू ताणलेला असतो. सत्या भर झोपीत असतो आणि आता सत्याला वाचवणार कशी मंजू, कारण सध्या तरी सत्यासमोर एक व्यक्ती उभा आहे ज्याच्या हातात चाकू आहे आणि दुसरीकडे समोर मंजू उभी आहे. पण मंजू जोरात सत्याच्या नावाने ओरडते. असं बघायला मिळतंय की सत्यावर हा जीवघेणा हल्ला झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्याचा आरोप मंजूवर तर नाही लागणार ना, की वेळ असेपर्यंत मंजू सत्याचा जीव वाचवेल. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.